रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आण्णासाहेब पाटील महामंडळाचे वेबसाईट महिना झाले बंद. वेबसाईट चालू करण्यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांना निवेदन. आण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत चंदगड तालुक्यातील अनेक मराठा उद्योजकांनी बँकेतून कर्ज काढलेलं आहे. त्या कर्जाचे मासिक हप्ते दरमहा व्याजासह भरले जातात व आण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे व्याज परतावा मिळत जातो. अशा परिस्थितीत महामंडळामध्ये वाढता राजकीय हस्तक्षेप मराठा समाजाच्या प्रगतीकरता मारक ठरत आहे.
गेल्या महिनाभर महामंडळाची वेबसाईट बंद आहे. तसेच अनेक लाभार्थ्यांची परतावे तटलेले आहेत. महामंडळामधील अधिकारी राजकीय लोकांच्या सांगण्यावरून महामंडळाच्या कामकाजामध्ये अनियमितता आणत आहेत. त्यामुळे मराठा समाजातील उद्योजकांचे नुकसान होत आहे. याकरिता आज आम्ही चंदगड तालुक्याचे आमदार शिवाजीराव पाटील यांची भेट घेऊन महामंडळाचे कामकाज नियमितपणे सुरू राहावं याकरिता निवेदन देण्यात आलं. निवेदनावर सुरेश सातवेकर, राजाराम सुकये, संभाजी देसाई, ॲडव्होकेट विजय कडूकर, डॉक्टर परशुराम पाटील, विनायक पाटील, संग्राम पाटील, अमित पाटील, राजेश शिवाजी पाटील आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.